नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच lpandav ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकेत अभिनेता चेतन वडनेरे आणि कृतिका देव तसेच रुपाली भोसले हे कलाकार दिसणार आहेत. मात्र सुरुवातीला या मालिकेमध्ये अभिनेत्री सायली संजीव आणि चेतन वडनेरे अशी जोडी दिसणार असं बोललं जात होतं. इतकंच काय तर दोघांनी स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्यात एकत्र परफॉर्मन्सही केला होता. त्यानंतर अचानक सायलीच्या जागी कृतिकाची रिप्लेस करण्यात आली. यावरच आता एका मुलाखतीत अभिनेता चेतन वडनेरे याला सायली संजीव या मालिकेत का नाही असा प्रश्न विचारण्यात आला. यावर उत्तर देताना चेतन म्हणाला, खरं तर ही मालिका नाहीये. जी मालिका मी आणि सायली करणार होतो ती वेगळी मालिका होती. आता ती हिंदीमध्ये आली आहे. हिंदीत मालिका आली तर ती लगेचच मराठीमध्ये करता येत नाही. ती चॅनलची काही कारणं आहेत. हे सगळं बोलण्याकरता मी फारच अधिकृत माणूस नाही, पण चॅनलकडून ती मालिका थोडी पुढे ढकलण्यात आली आहे. मग दुसरा एक शो होता, त्या शो मध्ये मला घेतलंय. आता तो शो बदलला तर सगळंच कास्टिंग बदलतं, म्हणून कृतिकाची एंट्री झाली. पण तो प्रोजेक्ट पूर्णपणे वेगळा होता आणि हा प्रोजेक्टही पूर्णपणे वेगळा आहे, असे अभिनेता चेतन वडनेरे म्हणाला. तर तुम्हाला अभिनेत्री सायली संजीवची नवी मालिका आली तर पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की कळवा.